ही भरतनाट्यमचीच अवस्था आहे. मंडी अड्डू मधला हा भाग आहे. यातून काय केलं जातं माहिती आहे का? त्रिपादका हस्तक मुद्रा याच्या दोन्ही हातानं दाखवले जातात. आता हे खूप अवघड नाव आहे, आपल्याला माहिती आहे का? एखादं कन्नडमधलं माणूस इथं आलं, कन्नड बोलणारं, आणि त्याला मी म्हणलो, "काय चाललंय?" म्हणलो मी त्याला, तर त्याला कळणार नाही. त्याला कळतंय का? आणि त्यानं समजा आपल्याला म्हणलं, "यान मारते, हे यान मारते मामा अप्पा" म्हणलं त्याला. आता यान मारते म्हणलं मी आपलं काय म्हणणार लगेच? मारती का म्हणलंय? तुलाच हाणीन धरून म्हणतो. कळते का? आपण तो शब्द कधी वापरलाच नाही. <coughs> आपल्याला हे भरतनाट्यम खूप उत्कृष्ट नृत्य आहे. याची खूप मोठी परंपरा आहे भारताला आपल्या. राजा महाराजाच्या दरबारामध्ये अशी नृत्य केली जात होती, गायनं केली जात होती. तुम्हाला माहिती असावं, तानसेन नावाचा, थांबू. हे आहे नृत्य कोणतं? याचं नाव तुम्हाला हसलं बोलताना तुम्ही हसता लगेच. आपल्याकडचं महाराष्ट्राचं नृत्य कोणतं म्हणलं तुम्ही काय म्हणता?
कुचिपुडी.
टिंग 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 लावणी म्हणता का नाही? लावणी बघितलं का नाही?
कुचिपुडी नृत्य.
हा, अजून एकदा लावणी कळत नसेल तर पिक्चरमध्ये बघा. जुन्या चित्रपटामध्ये खूप लावण्या रंगतदार बोलल्या जातात. या नृत्याचं नाव आहे कुचिपुडी. बरं का? क कपाचं त्याला उकार पहिला. या नृत्यामध्ये जे सांगितलंय हे खूप विस्तारित सांगितलंय. आपण या विस्तारित सांगण्याकडं न जाता पहिल्यांदा दोन गोष्टी बघायच्या. खूप अंगाला कलाटणी द्यावी लागते. या कलाटणीमध्ये इथं हे तुमच्यासमोर दिसते का? इथं भगवान विष्णू हे ज्यावेळेस पाचव्या, सहाव्या, सातव्या अवतारामध्ये आले, त्यावेळेला त्यांचा अवतार नृत्यकलेतून दाखवला इथं, बरं का? आणि काही ठिकाणी इथं हे बी दाखवलंय. हे जे दिसतंय हात वर केलेलं दिसतंय का तुम्हाला? हात वर केलेला जे पुरुष आहे याच्यामधला, तो काय सांगतोय? तो परशुरामचं सांगतोय, परशुराम, बरं का? आता आपण दुसरं चित्र बघायचं आता. या दुसऱ्या चित्रामध्ये हे बघा, आता इथं सुद्धा बघायचं आपण, भगवान विष्णूच्या 10व्या अवतारामध्ये तिसरे आणि चौथे अवतार दाखवले जातात. इथं काय सांगितलं माहिती आहे का? तो काय आहे? इकडे बघा, इकडे बघा. ए, वराह अवतार. आता वराह अवतार म्हणजे काय? वराह हा शब्द आहे तो वापरला जातो डुकरासाठी, बरं का? आपण तोच फक्त शब्द ऐकलाय, पण तो संस्कृतमधला शब्द काय? वराह. ती अवस्था दाखवली आहे. या सगळ्या वारशाला आपण सांभाळायचं. हा, आता आपल्याला थोडं थोडं शिकायचं बरं का. हे बघा, या कुचिपुडी नृत्यामध्ये जो अग्रभाग असतो शरीराचा आपल्या, तो पुढं वाकवला, इथं पुढं वाकवलाय आणि मागच्यानी हाताचे बोटं कसे केले बघा. फोटो घे बरं का. दिसते का तुम्हाला हे? दिसायला का नाही जवळ? हा, खूप मोठी कला असते मुलांनो. काही माणसं ह्याच्यामध्ये नृत्य करता करता जीवन सोडून गेले बरं का. आता आपण एक बघितलं, जास्त पुढं द्यायचं. आता आपल्याला दुसरे अवतार बघायचे आहेत. थांबव. आता हे आहे चित्र दाखवतो तुम्हाला मी. याचा फोटो बी लगेच घेतलं. हां, आता आपल्याला जायचं कुठं माहिती आहे का? इथं मी येतो बघा, हा आहे भारताचा नकाशा. आता मला या राज्याचा प्रवास करायचा आहे. या राज्याचा सांस्कृतिक वारसा काय आहे हे मला बघायचे. या राज्याचं नाव काय आहे?
राजस्थान.
थोडा मोठा आवाज, काल आपल्याला जेवाय दिले असा काढा. हा, व्हेरी गुड. आपल्या महाराष्ट्राच्या वरच्या बाजूला हे दोन राज्य आणि त्याच्या वरच्या बाजूला राजस्थान आहे. ओके, आता राजस्थानमधल्या काही वास्तू, वास्तू म्हणजे बिल्डिंग बरं का, कशा आहेत बघा आता. हा? दिसते तुम्हाला इथं? सर्वप्रथम मी तुमच्याकडं काही किल्ल्याच्या बाबतीत माहिती सांगतो. हा किल्ला बघायचा आता. दिसते तुम्हाला? दिसते का? हे दिसते का बाळांनो तुम्हाला? आता ह्याची माहिती सांगतो तुम्हाला बरं का. हे आहे सलीम सिंह की हवेली आणि जैसलमेर राजस्थानला बरं का. ही हातात धर बेटा, ही हातात धर. इथं बघा आता, 1815 साली हे बरं का ह्या हवेलीची निर्मिती झाली. हवेली म्हणतात बरं का, आपल्यासारखं घर म्हणायचं नाही. दिसते का तुम्हाला हे? दिसतंय? थोडी थोडी माहिती ऐकून घ्यायची हा. आणि इथं कोण बोललं बरं का. हे बघा, आता इथं ह्या हवेलीचं छत इतकं जर सुंदर तयार केले, वरचं छत, या ह्याच्यामध्ये कंचन महल आहे, त्याला रंग महाल असे म्हणतात. पुढचं कागद बेटा.
शेवटचा काय खालून. आता आपल्या इथे यायचे आता, बरं का? दिसते का तुम्हाला? दिसले का तुम्हाला? हे बघा, जैसलमेर, राजस्थानमध्ये एक गाव आहे. तिथं हा किल्ला 76 मीटर उंच, त्रिकूट पहाडीवर 9.1 मीटर, बरं का? याच्या भिंती इतक्या इतक्या घेरलेल्या आहेत. याची सुरक्षा इतकी मजबूत आहे की याच्यावर 99 बुरुज आहेत. 99 बुरुज आहे, 99 बुरुज आहेत मोठमोठे. आपल्यासारखं बुरुज नाही उद्वान इटा ठेवलेलं, लगे पाय दिले की ठिसकून पडायचं, बरं का? अजूनही ते मजबूत आहेत, बरं का? हे ऐतिहासिक किल्ले आपल्याला तिथे जाऊन बघायला मिळत नाहीत. आपण इथं माहिती घेतोय, बरं का? वेगवेगळ्या दिवशी आपण काय करतोय, वेगवेगळे वेगवेगळे सांस्कृतिक वारसा वेगवेगळ्या राज्यात दाखवतोय. आता बघा, इथं ही एक स्थापत्यकला आहे. आता एखाद्या तुम्ही मंदिरात गेलो का नाही, त्या मंदिरात किती कोरलेलं असते मस्त दगड, दगड कोरलेलं असतं का नाही? भिंती कोरलेल्या असतात, भिंतीवर डिझाईन काढलेली असते, किल्ल्यामध्ये काढलेली असते का नाही? त्या राजा महाराजाच्या त्या काळातल्या सांस्कृतिक वारसा सांभाळायच्या सवयी होत्या. पुढचं आता बघा पुढं, हे काय दिसते तुम्हाला? हा आहे कोटा महल. म्हणा बरं. ही चंबळ नदीच्या डाव्या बाजूला 1579 साली ह्याची स्थापना झाली. आणि बुंदी म्हणून गाव आहे, बुंदी खायची नाही, बुंदी गाव आहे राजस्थानमध्ये. ते 39 किलोमीटर अंतरावर आहे बुंदी गावापासून. गेल्या वर्षी काय झालं माहिती आहे का? गेल्या वर्षी म्हणजे आज 30 सप्टेंबर 1993ला भूकंप झाला, बरं का? ती भूकंप कुठे झाला तर लातूरपासून जवळ असलेल्या किल्लारीपाशी सांगितलं. तर कोण कोण सांगितलं? उस्मानाबादपाशी उमरगा आहे, उमरग्यातून पुढं आले की येते. तसं 39 किलोमीटर अंतर आहे. आता ह्याला भीम महल नावक विशालकाय दरबार याच्यामध्ये आहे मोठं लट, बरं का? आणि हे राजपूत शैलीमध्ये बांधलेलं आहे, राजपूत शैलीमध्ये, बरं का? मुस्लिम शैलीमध्ये मुस्लिम राजे होते, त्यांचं बांधकाम आहे. ते राजपूत शैलीमध्ये, पृथ्वीराज चव्हाण यांची शैली वेगळी, बरं का? समजलं का नाही? तुमची शैली कोणती आहे? तुमची शैली भात वरण खायची आहे, आहे का नाही? काय खेळायचे? भात आणि वरण खायचं. त्यांचं अन्न काय होतं तेही दिले. हे आपण काय करतोय? ऐतिहासिक किल्ले बघतो, बरं का? आता याच्यामध्ये मुलांनो, राजा महाराजांचे लग्न आज कसं मंगल कार्यात होतं का नाही, तसं इथं राजा महाराजांच्या लग्नाची व्यवस्था केली जात होती.
राजा महाराजांचे राजपुत्र असेल की नाही, राजपुत्र, त्यांचे लग्न इथं व्हायचे. कळालं तुम्हाला? हां, थांबव थोडंसं. हे आहे राजस्थानमधलं अनुप महाल, जुनागड, बिकानेर, राजस्थान. या 1669 ते 1698च्या काळामध्ये ह्या अनुप महालाची निर्मिती राजा गजसिंहद्वारा तयार केली आहे. राजा गजसिंह, बरं का? आपल्याकडे छत्रपती शिवाजी महाराज होते का नाही?
हो.
तसं तिकडं गजसिंह होते, राजपूत घराणा. त्याच्यानंतर बघा, हे भव्य भवन आहे बरं का, मोठं हे भवन आहे, त्याला भवनच म्हणायचं. आलं लक्षात तुमच्या आता? हां, पुढची कुठे? आता बघा, हे बघा, हे जुनागडमधलं एक किल्ला आहे बरं का. आता इथं 1488 मध्ये, ए ए ए अरे ऐका माझं, हे 1488 मध्ये जवळजवळ चार बाजूला 5 ते 6 किलोमीटर असा इथं धोंडे रचला बघा, धोंडे इतकं मोठं आहे ते. 1588 ते 1593च्या दरम्यान राजा रायसिंग या किल्ल्याला बनवायला त्यानं प्रयत्न केला आणि तो सक्सेस झाला. बघा आता इथं ह्याच्या दरवाजावर, हा जो दरवाजा आहे तो पूर्वेकडे आहे. सूर्य इथून उगवतो. छान, इथून उगवतो म्हणजे इथे येते का सूर्य? नाही. असं मला म्हणायचे की सूर्य पहिल्यांदा किरण इथं पाडतो, म्हणजे त्याची दिशा पूर्वेकडे आहे. असे कित्येक किल्ले राजस्थानमध्ये आहेत बरं का. राजस्थानचा सांस्कृतिक वारसा बघण्यासारखा आहे. राजस्थानची खीर बरं का, राजस्थानची खीर राजस्थानचा सगळ्यात प्रसिद्ध पदार्थ. ए ए ए इडली सांबर नाही, राजस्थानचा प्रसिद्ध पदार्थ आहे डाळ बाटी. काय म्हणायचं त्याला? आपल्यासारखं नसते ते. गव्हाचं हो का, तुपामध्ये काय करते तर तुपामध्ये गव्हाचं पीठ काय करायचं, तिंबायचं, त्याचा गोळा करायचा, एवढा गोळा करायचा. काय करायचा? काय करायचा? गोळा करायचा आणि त्याला इस्त्यामध्ये भाजायचं, इस्तू ठेवायचं आणि त्याच्यामध्ये टाकायचं, इस्तू ठेवायचं, पुन्हा ती काढायचं, वरची वरची घाण घाण माती काढायची आणि मग त्याचे तुकडे करायचे ते भाजल्याचं आणि त्याला तळायचं. काय करायचं? त्याला तळायचं आणि मग सपक वरण, थोडंसं मिश्रण वरण टाकून आणि एवढाला मोठं तूप टाकायचं मधी आणि त्यात कुस्करून खायचं. इतकं भारी लागते ती, इतकं भारी लागते, पोट भरतंय आपलं, करम ढेकर सुद्धा येत नाही. राजस्थानचे पदार्थ आहे ते. राजस्थानच्या शेवाया बघा तुम्ही, गोड शेवाया बघा.
खूप चांगले खायचे पदार्थ, गव्हाच्या पिठापासून तयार केलेले पदार्थ. राजस्थानचं आणखीन एक तिथली खीर आहे, तांदळाची खीर, इतकी मस्त लागते तांदळाची खीर. आपण आतापर्यंत कशी खाल्ली आहे? गोड खाल्ली आहे, त्यांची तिखटसुद्धा असते. राजस्थानचं आईस्क्रीम खाल्लं का नाही? आईस्क्रीम गाड्या तिथून येते ती. खव्याचे पदार्थ राजस्थानचे एकदम टॉप लेवलचे तिकडून आले खरं तर, उत्तर प्रदेश आणि राजस्थानमधून आले हे सगळं. आता हा बघा, हा बुंदी का किल्ला आहे. हे गाव बुंदी, बुंदी गाव. आता बुंदी गाव म्हणजे काय, तिथं बुंदीचा पाऊस पडत नव्हता. खाता होती आपण लुकती आहे की नाही, त्या लुकतीला आपण बुंदी म्हणतो, पण मराठीतला शब्द आहे तो. इथं बुंदी आहे. हे आहे राजस्थानमध्ये 1332, सॉरी, 1342ला राव देवहर नावाच्या राजानं हे बनवलं. याला खूप खर्च आला. आजही इमारत तशीच आहे. हे सगळे राजस्थानचे किल्ले बघायला एक एक दिवस जातो तिथपर्यंत जायला, प्रत्येक महाल बघायला खूप गर्दी असते. राजस्थानमध्ये खूप गर्दी असते बघायला, बरं का. आपली जर सहल निघाली, तुमची सहल निघाली तर एक वेळेस तरी राजस्थान बघायचं. एक वेळेस राजस्थान, एक वेळेस मध्य प्रदेश आणि जम्मू काश्मीरसुद्धा बघायला जायचं. एक वेळेस जम्मू काश्मीर बघायला जायचं, तिथं बर्फाचा पाऊस पडतो, बरं का. हे आपण राजस्थानचं घेतलं. आता काय करायचं आपल्याला, थोडंसं दोन किल्ले घेऊन आपल्याला आता जगाचा इतिहास बघायचा थोडासा. हे बघा, डिग का महल. डिग, डिग गावाचं नाव आहे डिग.
लय मोठा आहे की.
हे बघा, बंदन सिंह, बरं का. जाट साम्राज्य राजस्थानी राजाचं होतं तिथं, माफ करा, इथं जाट आणि साम्राज्य त्यांचं होतं आणि त्यांची राजधानी कोणती होती? डिग. आपल्या भारताची राजधानी कशी दिल्ली आहे की नाही, तशी याची काय होती? डिग. वेगवेगळी माहिती आपल्याला माहिती असावं लागते, माहिती असावं लागते का नाही? हां, आता इथे लिंबाचं झाड ठेवले, बरं का. आता ही लिंबाचं झाड आहे का? लिंबा झाड, हां, या लिंबाच्या झाडाला तुम्ही कडीपाला म्हणून खाता का? कडीपाला आणि लिंबा झाड यातला फरक कळला पाहिजे का नाही?
हा, तसं जुने वास्तू कसे होते, जुने राजे महाराजे कसे राहत होते, त्यांचं राहणीमान कसं होतं, त्यांनी कपडे कसे घालत होते, त्यांनी अन्न काय खात होते, त्यांचे नृत्य कोणते होते, त्यांच्या करमणुकीची साधनं कोणती होती, ते युद्ध कसं करायचे, युद्ध कौशल्य कसं होतं त्यांचं, त्यांची युद्ध करण्याची हत्यारं कोणती होती, प्राणी कसं सांभाळत होते, सैनिकाचं प्रशासन कसं करत होते, लोकांकडून महसूल कसं गोळा करत होते, या सगळ्या गोष्टी आपल्या परंपरेनं माहिती असाव्या लागत्या. तर आपण काय करतो, <clears throat> नव्यामध्ये सुधारणा करतो. आलं लक्षात तुमच्या? हे सगळं आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे, कारण आपल्याला आता उच्च कोटीचा भारत तयार करायचा आहे. त्यासाठी आपला सांस्कृतिक वारसा असावा लागतो का नाही? बघा आता ऐका, मी एका ठिकाणी बघितलंय. हे बघा आता, हा आहे चित्तोडगड किल्ल्याचा जयस्तंभ. काय? जयस्तंभ. या जयस्तंभाला मेवाडमधला सगळ्यात राणा कुंभा नावाचा राजा, आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण सहा विभाग पाडला का नाही? पाडला का? काल परवाशी म्हणलं का तुम्हाला, मराठवाडा, औरंगाबाद हे दोन एकच आहेत की नाही? आहे का? तसं इथं मेवात आणि मेवाड राजस्थानमध्ये दोन विभाग आहेत. कळलं तुम्हाला? ठेव ठेव. बरं का? आता दिल्लीच्या रस्त्यानं प्रवास करताना आज आपण कुठे जातोय? कुठे जातोय? दिल्लीच्या रस्त्यानं प्रवास करताना दिल्लीमध्ये सांस्कृतिक वारसा, तिथल्या इमारती जुन्या कशा होत्या हे माहिती पाहिजे आपल्याला. पाहिजे का नाही माहिती? हां, बघा, हे आहे दिवाने खास, लाल किल्ल्याची सुप्रसिद्ध राजसी दरबार, जिथं शहाजहाननं हे दरबार बनवलं. इथं राजे महाराजे बसायचे, नृत्यकला व्हायची, इथं दरबारात लोक यायचे, त्यांची मागणी असेल ते. म्हणजे एक प्रकारचं शहाजहानचं दरबार दररोजचं इथं भरायचं, त्याला लोक दरबार म्हणायचं. 1700, आता बघा कसं माहिती आहे का, इथं खूप मोठा इतिहास आहे बरं का. याला आता सांगायचं म्हणजे की नाही, हे बघा, ह्याच्यावर बघा तुम्ही, बघायला का तुम्ही, ह्याच्यात ही खालची जी खांब आहे त्याच्यामध्ये धोंड्याचे फुलं आहे. धोंड्याचे फुलं म्हणजे त्या धोंड्यावर फुलाचा आकार असा तयार केलाय. कळलं तुम्हाला? आणि ह्यामध्ये कौमोती, म्हणा बरं, कौमोती. कौमोती, कौमोती नाव ऐकलं का तुम्ही? आता मी जर तुम्हाला म्हणलो तिकडं पटकन जायचं आणि मैदानामध्ये काय दिसते तुम्हाला?
ती बघ किती भारी.
लाल माती. लाल मातीच्या खाली काय दिसते तुम्हाला?
काय दिसेल लाल मातीच्या खाली उकरल्यास? मुरुम दिसते का नाही? दिसते का मुरुम? दिसते का मुरुम? आणि मुरुमाच्या खाली उकरल्यास काळा पाषाण म्हणतो का नाही? तसं गोमती नावाचा दगड या सगळ्या महालाला वापरलाय बरं का. आणि ह्याच्यामध्ये थोडं थोडं संगमरवर मिसळलंय. काय मिसळले? दोन प्रकारचं, तीन प्रकारचं. हे खूप लांबून आणले होते. इथे सिंहासन होतं. 1739ला हे सिंहासन, एक ते जे होतं सिंहासन, ते इराणला घेऊन गेलं बरं का. इराणला घेऊन गेलं. इथे सिंहासन होते. खूप काही मोठ्या गोष्टी आहेत आता ऐकायसारख्या, बघायसारख्या आहेत. बघा आता, अलाई दरवाजा हा आहे कुतुब परिसर. 1305 साली हे अफगाण तुर्कच्या खानदानातल्या वंशजातल्या खिलजी गावातल्या राहणाऱ्या अलाउद्दीन खिलजी हे भवन तयार केलं बरं का. हे मुस्लिम राजाने तयार केलं बरं का. हे सगळं तुम्हाला माहिती असावं. कळलं तुम्हाला आता? आता इथं बघायचं, इथं खूप त्याला नमस्कार करा, नमन करा. हे गुरुद्वारा बंगला साहिब हे आहे गोल डाकखाने के पास. इथं गुरुद्वारा म्हणजे काय? शीख धर्माचे आद्य गुरु त्यांच्या गुरुद्वारा म्हणजे त्याचा बंगला आहे तो शानदार. ह्याच्यामध्ये चार पाच प्रकारच्या कला आहेत. त्याच्यामध्ये आहे इस्लामी, भारतीय वास्तुकला, हे सगळं मिश्रण आहे मध्ये. ह्याच्यामध्ये काय काय दिलं बघायचं. हे उंच कसं केलंय, कोणत्या मंदिराप्रमाणे केलंय, हे कोणत्या मंदिराप्रमाणे केलंय, इथं एंट्री कशी बांधली आहे, आता इथं पुढे गेल्यानंतर कसं असतंय, हे वारशे कसे लावले, तर एक एक छोटे छोटे छान छान वारशे लावले, सगळं ह्याच्यामध्ये दिलंय. आणि हा जो वरचा भाग दिसतो तुम्हाला, त्याला सोन्याचा मुलाम आहे. कळलं का? कशाचा मुलाम आहे? कुठं कळलं का? का आलं? हे बघा आता, हे काय आहे रे? हे काय आहे? हे आहे आपल्या भारताच्या राष्ट्रपतीचं भवन. ह्याला म्हणायचं राष्ट्रपती भवन. इथं आपले भारताचे राष्ट्रपती राहतात बरं का. समजलं का नाही? आत्ता आपल्या राष्ट्रपती कोण आहे माहिती आहे का तुम्हाला? द्रौपदी मुर्मू. आदरणीय द्रौपदी मुर्मू या राष्ट्रपती आहेत. कळलं का? राष्ट्रपती APJ Kalam म्हणतो का नाही आपण, अब्दुल कलाम. यापूर्वी कोण होतं? प्रतिभाताई पाटील.
हे राष्ट्रपती, या राष्ट्रपतीचं भवन आहे. हे राष्ट्रपतीचं भवन बघा, 330 एकरमध्ये तयार केलंय. 330 एकर शेत कुठपर्यंत जाते बघा आता, तेवढ्या ह्याच्यामध्ये तयार केलेलं आहे. बाहेरचे आलेले प्रमुख पाहुणे, बाहेर देशाचे आलेले प्रमुख पाहुणे, त्याच्यासोबत शिष्टमंडळ येते, त्यांची भेट घ्यायला, त्यांच्या खाण्यापिण्याची, राहण्याची, त्यांचे बगीचा, इतकी सुंदर व्यवस्था आहे. इथली बाग दरवर्षातून एक आठवडा लोकांना बघाय मोकळी केली जाते. लोकांना बघाय मोकळी केली जाते, इतकी बाग भारी आहे, लक्षात ठेवा. ह्याच्यामध्ये बघा आता, इथं जे मी सांगतो तुम्हाला, ह्या बिल्डिंगमध्ये इंग्लंड, ग्रीस, रोम, भारत ह्या देशाचं संमिश्र मिश्रण आहे. ह्याच्यात तर कनी रोमन वास्तुकला जास्त भरली आहे. नंतर रायसीना ह्या पहाडावर पहिली वेळेस 1929मध्ये हे उपयोगात आणलं. त्यानंतर ह्याला शिड्या, ह्याच्या ज्या शिड्या आहेत भवनाच्या, चढल्यानंतर आपण वरी जाऊ शकतो. प्रभावशाली शिड्या आहेत हा. गुंबद बौद्ध स्तूप इथे बघायला मिळतात बरं का. इथं राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय समारोह घेतले जातात. कळलं का? हां, हे सगळं दिल्लीमध्ये सांगणार बरं का तुम्हाला मी. आता आपण दिल्लीचा परिसर बघतोय. आता हे काय आहे सांगता येईल का तुम्हाला? कोण सांगताय? हे आहे दिल्लीचं हनुमान मंदिर बरं का.
मंदिर.
हे 18व्या शतकामध्ये बांधलंय राजा जयसिंह. कोण बांधले?
राजा जयसिंह.
जयसिंहने बांधले. ह्याच्यात सगळे सगळे पांढरे संगमरवरचे दगड वापरलेत. आणि मग पुन्हा एकदा ह्याच्यावर चांदीच्या सोन्याच्या मूर्त्या आहेत मध्ये बरं का. आणि असं म्हटलं जातंय हे सिद्धपीठ आहे. इथं जर पाया पडायला गेलो आपण तर आपली मनोकामना पूर्ण होते,
India Gate.
इच्छाशक्ती पॉवरफुल होते आपली तिथल्या वातावरणामुळे. बघा आता, आता या मंदिराच्या बाजूला, या मंदिराच्या बाजूला इतकं भारी मंदिर आहे, पण या मंदिराच्या बाजूला दुकान, गाडे, रस्ता असलं काही करून करून रस्ता सगळा जाम करून ह्याचं सगळं सौंदर्य संपवलं आहे. हे आपण सांभाळलं पाहिजे.
India Gate.
सगळ्यात महत्त्वाचं हे आहे इंडिया गेट. इंडिया गेट हे जिथून भारतात येणाऱ्या माणसानं त्या गेटनं मध्ये एंट्री करायची असं होतं. बघा आता हे इंडिया गेट 42 मीटर स्लेटी रंगात बांधलेलं आहे आणि पहिल्या महायुद्धामध्ये 70,000 सैनिक, हे 70,000 सैनिक पहिल्या महायुद्धात आपल्या भारताचे गेले. आणि मग 10 फेब्रुवारी 1921 साली Duke of Connaught, Duke of Connaught नावाच्या या माणसानं काय केलं? इंडिया गेटची पहिली वीट रचली त्यानं. आणि मग याच्या दरवाजावर काय माहिती का नाव आहेत, जे माणसं, जे सैनिक या युद्धामध्ये गेले, आपलं प्राण अर्पण केले, त्यांची तिथं कोरून नाव आहेत बरं का, तुम्हाला माहिती असावं. दरवाजावर तयार केलेल्या शिड्या ह्या उंचपर्यंत जातात. त्याच्यानंतर वरच्या बाजूला बंदूक, हे बघा जरा, इथं बंदूक आहे बघा, वरच्या बाजूला बंदूक आहे, इथं बंदुकावर टोपी आहे. आणि हे प्रतीक काय सांगते? भारताच्या सैनिकाचं अमरत्वाचं. आलं लक्षात तुमच्या? आता हे आहे, हसू येते आपला, ग्यास उद दिन तुगलक का मकबरा. तुगलक राजा होता, जरा कारभार करताना थोडा थोडा कारभार त्यांना व्यवस्थित येत नव्हता. त्यांच्या घटना आहेत, इथं राहायचे ते. बघा, चीनवर आक्रमण करायचे म्हणून इकडून तिकडे नेले सैनिक. एवढं लांब सैनिक न्यायला कुठं विमान होतं का? नव्हतं, काहीच नव्हतं. <coughs> बस, थांबवा.